मित्रांनो, आजच्या मैदानाचा गुलालाचा मानकरी सरजा आपल्या सोबत आहे आणि विठ्ठल नाना सगळ्यांनाच माहिती आहे, कायम ड्रायव्हर असतात. आज अं, कसं आहे पायऱ्याचं नियोजन वगैरे कसं केलेलं नाना?
पायरा आमचा सकाळ अगोदर जावेद बरोबर होता. गाडी म्हणजे पळाली नाही, दोघांची दोन्ही बैलांनी स्पीड लावला नाही, त्यामुळे परत दोघांनी पायरा केला.
हम्म.
त्याने एक किक केला ना आम्ही केला, राहिली त्या गाडी पाय.
हम्म. काय हो नाना, आता सरजाचं काय वैशिष्ट्य सांगचाला, जाईल तिथे गुलालात बैल राहते.
तिचा आम्हाला सगळ्यात मोठा अभिमान तोच आहे. जिथं जाईल तिथं बोलायलाच राहते, तिचा अभिमान मोठा आहे सगळ्यात.
हा. कारण मला वाटतं ह्या क्षेत्रात ना तुम्ही बरेच अं, काळ झाला अशी मोठी मोठी बैल, टॉपची दिग्गज बैल पळवलेले आहेत आणि आपल्या दावणीला हे सर्जा असेल किंवा सुंदर असेल, ही बैल आली आणि कायम तुम्हाला चर्चेत ठेवलं.
नाही, बैलाने मी पहिल्यापासून जवळजवळ सत्तावीस अठ्ठावीस वर्ष झाले गाडीत आणते.
हम्म.
मी आदत खोंडा पुसेगावात एक नंबर केलं, तिथनं मी फॉर्मलाच आहे पहिल्यापासून.
हम्म.
चांगली चांगली गाड्या म्हणजे खोंड बै- चांगलीच बैल पाहिजे दावणीला राहील.
हम्म. काय या सर्जा दावणीला आल्यावर काय बदल झाला हो नाना तुमच्या जीवनात?
सर्जा दावणीला आला ती सगळं बदलच केला त्याने जीवनात.
काय काय झालं बदल?
काय म्हणजे त्यानं जे माणसं म्हणते देव वर आहे, ते देव त्यानं इथंच दावला आहे.
हा.
देवा वर जायचं, देव इकडं आहे तिकडं आहे, हा एक देव मानून दिला, एक देव मला सगळ्यात मोठा आहे निंबाळकर.
हा. हम्म. आता तसं म्हणायला गेलं तर आता लोकांचं काय म्हणणं आहे माहित आहे का, अं, सर्जाला दाट पाळवते ते का हो असं दाट का पळवलं जातंय?
हम्म. ती कसं आता स- कसं आहे सगळ्या सर भिडवाय ती बैल शक्यतो कोणाला नाही म्हणणार, भिडवायक असल्यामुळे त्यांना नाही म्हणू शकत नाही, म्हणून त्याच्यामुळे दाट काढायला लागतो त्याला.
हम्म.
आणि बैल घरी ठेवला की मस्ती करतो लय.
पण काय लोकांचं काय म्हणणं आहे माहित आहे का, अं, बैलाला जास्त जर पाळवला तर तुम्हाला पण माहित आहे तर अं, कमी कालावधी त्याचा म्हणजे पळण्याचा जो कालावधी आहे तो कमी कमी होत जाईल.
ते ना आमचं पहिल्याच मैदानाला सगळी जी रक्कम दिली ती रक्कम पहिल्याच मैदानाला आमची फिरली. जिथं आमची करायची तिथं आमची तिथं रक्कम फिरली. त्यामुळे आम्ही त्या बैलाला आज जरी गटाला मार खाल्ला तरी आम्हाला ते सुखदुःख नाही.
हा.
आणि दुसऱ्या असं रडत दुसऱ्या जाणार नाही. पहिल्याच मैदानाला आमचं त्यानं समाधान केले, जिथं तुरच लागली तिथंच त्यानं आमचं समाधान केलं.
हा. हा. आतापर्यंत कुठल्या कुठल्या बैलांसोबत अं, सर्जा पळाला हो नाना?
भरपूर बैलांच्या भरपूर सगळी बैल टॉपच्या बैल आहेत सगळ्या.
तुम्हाला कुठला आवडलेली सर्जा त्या बैलाबरोबर पळाला आणि लय म्हणजे भारी वाटलं एकदम?
सर्जाची बक् बक्कासूरची गाडी चांगलीच पळते पहिल्यापासून, ती गाडी चांगलीच पळते.
हम्म. आता त्या गाडीचं नाव काढलं तर अख्ख्या महाराष्ट्राची लाडकी जोडी आहे ती, है का नाही?
हो, लाडकी जोडी. हो, ती कसं मध्यस्थी तेव्हा पैरवून देत नाही त्यांची, दोघांची लेकी इकडे तिकडे लावून देते.
हम्म.
दुसरं काय जाऊ मसाल्यांना एक सांगणार तिकडे एक सांगणार, मध्यस्थी माणसं म्हणून ते पायरा होत नाही यांचा. पण पावसाळ्यात पायरा हे बैल एक ठिकाणी पळणार.
आता पाहणार ना.
हा,
आता ड्रायव्हर कसं आहे माहितीये का, जुन्या काळातलं ते पैर व्हायचं एकत्र जास्त काय टिकायचं, आता हे पैर तुटते ती, कारण काय होतं आताच्या ह्या क्षेत्रात?
किती झालं बैल मालकापेक्षा दुसरीच मालक लय व्हायला लागली, बैल मालक बाजूलाच.
हम्म.
आता भांडणं लागायचं कारण एकच आहे, बैल मालक काय जोश जोश करत नाही, जो आपला त्याच्यात बैल सोडायच्या याच्या नादात मग नुसता ओरडायचा कालवा करायचा, त्यातच भांडणं लागते, दुसरं कारण काय नाही यात.
हम्म.
आणि बैल मालक मग शेप राहते ते आणि येतं कोणापरत बैल मालका.
पण त्याच्यामुळे मला वाटतं जी बघणारी लोक असतात किंवा चाहते मंडळी असते ती कुठेतरी नाराज होते ती का?
हो, नाराज होते ती, नाराज होते ती. सगळ्याची इच्छा की गाडी पळावी मस्त, पण कसं माणसाच्या पुढे कोण नाही कोण त्याला काहीतरी करत असतं ना सारखं.
हम्म. या आजच्या निमसोड मैदानाविषयी काय सांगचाल हो? जुन्यातलं मैदान आहे.
मैदान एक नंबर मैदान एक नंबर केलं, मैदान चांगलीच केलं.
हम्म. नाना, काय हो ह्या बैलगाडी क्षेत्रात तुम्ही एवढ्या वर्ष आहे, काय काय कसली कसली माणसं किंवा काय काय शिकायला भेटलं?
माणसं भरती भरपूर येते ती, पण ह्या बैलगाडी क्षेत्रात जी माणूस काही बाहेर नाही कुठं माणूस.
हम्म.
कुठे तुम्ही काळ्या रात्र बारा एकला फोन करा, बैलवाला लगेच तुमचा फोन उचलणार.
हम्म.
आणि असं पाहुण्याच्या कधी म्हणाला काय रातचा फोन केला का कुठं उचला, पण या बैलगाडी क्षेत्रात फोन उचलणार.
हम्म. हम्म. आता मला वाटतंय अं, सरजा आपल्याकडे किती महिने झाला आलाय?
पाच सात महिने झाले की आला आपल्या, पाच सात महिने
पाच सात महिने झाले. त्याच्या आधीचा काळ सरजा याच्या आधीचा हम्म.
येऊन पहिलं बापकर केसरीचं मैदान पहिलेच केले त्याने, एक नंबर आले.
हम्म. सर्जा याच्या आधीचा काळ आणि त्यानंतरचा काळ त्याच्याविषयी काय सांगचाल?
सरजा आधी तिकडे चांगला पळत, तिथे बी आम्ही म्हणतो ते घ्यायचा, पण भयांचा फोन आल्या डायरेक्ट आम्ही जाऊन व्यवहारच केला सरांना.
हम्म. कसा होय विठ्ठल ड्रायव्हर सर्जाचा आता व्यवहार तसं म्हणा गेलं ना, नक्की एकदमच झाला असा की व्हिडिओ पडला की आता सरांनी सर्जाला घेतला हे, कारण वाटत नव्हतं लोकांना की गौतम बाहेर विकतीलच बैल.
व्यवहार बी भयाचा आणि दोघाचा फोनवरच ठरला आणि व्यवहार झाला.
हम्म.
म्हणजे असं समोर बी बसून डायरेक्ट बैल आणायलाच गेलो आम्ही गाडी घेऊन.
हम्म. ड्रायव्हर, सर्जाचं तुम्हाला काय खासियत काय हो? कारण सगळ्यात जर जास्त मित्रांनो जर त्याला सर्जाला जवळून कोण पाहत असेल तर विठ्ठल ड्रायव्हर असतात. त्याची खासियत काय सांगचाल हो? कारण तुम्ही गाडी त्याची हाणता काय?
मला येत असं मैदानात पाहिजे सवय, घरी बैल धुतला तुम्ही मग त्याला गाडी लावलेली त्याला जागेवर त्याला बघितली की मग कोणाला जवळ येऊन देत नाही.
हम्म.
नाहीतर घरी आमची मंडळीला ह्यांना घरच्यांना कोणाला मारत नाहीत.
हम्म.
असे चारी पायातनं मधनं फिरली तरी काय करत नाहीत.
हम्म.
पण असं त्याला का गुलाल लावला म्हणले की तो त्यांना वळखायचं आपण चालली मैदानाला, मग नाही कोणाला जवळ येऊन देत.
हा. ड्रायव्हर, आता तुम्हाला एक प्रश्न विचारतो, कारण भरपूर लोक मला म्हणलीत की हा प्रश्न विचारा ड्रायव्हरांना, कारण ते कायम असतात. अं, आता काय काय कसं होतंय माहितीये का, व्हिडिओत बघताना पळताना बैलाचा पळ वेगळा दिसतो आणि असा मैदानात वेगळा दिसतो. काय काय लोकांचं म्हणणं असं आहे की बैल दाबतोय किंवा काय असं काय असतं का हो की दुसऱ्या बैलाची नुकसानी होते?
नाही नाही, असं नाही. दाब दाबणारा दा दाबणारा बैल पूर्ण आता कसं व्हिडिओ आहे दिसतो, दाबणारा बैल पूर्ण दिसतो.
हम्म. कारण व्हिडिओ बघताना वेगळा वाटतो आणि
आता हे बैल कसा आमचा नियम आम्ही सगळ्याला सांगतो, बैल आतलाच आमचा, दोन्ही कांदे आत नसला की अजिबात दाबत नाही, कडन आल्यावर दाबतो.
हम्म.
काय होत असेल ड्रायव्हर, तुम्हाला भरपूर अनुभव आहे.
नाही ते कडेच नाहीच बैल, दोन्ही खांदे आतनं पळतो बैल.
हम्म
जेवढी गाडी असेल गाडी ताणून धरतो मला त्याला.
हम्म म्हणजे मला वाटते पब्लिक जास्त आत येते त्यामुळे बैलाचं नुकसान होतंय का?
हां, नुकसान होतं त्यामुळे. पब्लिक बी कळायला ऐकत नाही, म्हणजे कमिटी असली तर ऐकत नाही ना, बॅरिकेटी पाडण्यात येते.
हा, आता जुन्या मैदानात ह्या मैदानात काय फरक काय जाणवतोय? कारण
जुने मैदान तशी जुन्या मैदान एकच नंबर होती, त्याला काय पंच त्यावेळेस यूट्यूब असं काय कॅमेरा बी बनवतो, पण पंचांचा निकाल अंतिम तर अंतिम. आता सगळं कॅमेऱ्यात दिसलं तरी तिथं गप होते सगळं जाग्यावर.
हा
पहिला नुसतं पंचांना जायला गाडी बाहेर काढायची तर ती गाडी बाहेरच काढायची.
हा
आणि पहिले असं सामना मिळून काहीच नव्हतं असं.
हम्म
आता काय सगळं हे सगळं असून बी सामन्यांनी चालूच आहे.
का हो असं ड्रायव्हर काय होत असेल आता?
आता काय झालं आहे,
म्हणजे लोक कुठेतरी आता एकनिष्ठ राहिले नाही ते असं झालंय का?
एक निष्ठ नाही तरी एक निष्ठ राहते.
आणि पहिरे पण मला वाटतं टिकून जास्त राहिना झाले ते.
पहिलं वर्ष वर्ष पहिलं फुटत नव्हतं सहा सहा महिने.
हम्म
आणि पहिलं कसं होतं त्यावेळेस फोन बिन काय नव्हतं, नुसतं ग अड्ड्यात सांगितलं की त्या त्या अड्ड्यालाच बैल येणार, तोवर माणसाला सांगावी लागत नाही.
हम्म
आता आज पहिलं गेलं तरी संध्याकाळ सकाळ मैल मैदानात येतो दाखवतो येतो का दुसरीकडे जातो, दुसऱ्या बैलावर पाहायला होते.
हम्म म्हणजे मला वाटतं माणसांचा माणसांचा विश्वास राहिला नाही.
विश्वास राहिला नाही, नाही विश्वास राहिला.
आता ह्या क्षेत्रात मला वाटतं आत्ताच्या नाव नाना बक्षीस भरपूर मोठे आहेत.
बक्षीस लय मोठे आहेत. पहिले अकरा हजार रुपये सात हजार रुपये बक्षीस मी सगळ्यात मोठं बक्षीस म्हणायचे
हम्म
त्यावेळेस. आता सात हजार एकावन्न हजार शेवटचं दिले त्यांनी. ती बक्षीस त्या बक्षिसाचा वेगळाच होतो, जल्लोषच वेगळा होता ते.
हा
आणि ते खेळ बी ते एक नंबर होतं.
आता ड्रायव्हर काय माहित आहे का, आता तुमच्याकडे वळतो मी. ज्यावेळेस आता ही जाकी सगळ्यांना वाटतं की ड्रायव्हर एक नंबर आहे, गाडी बसावलीच पाहिजे, एक नंबर मध्ये खेळले पाहिजे, पण तुम्ही जीवाची बाजी लावलेली असते ड्रायव्हर, कारण गाडी त्या ब्रेक नाही किंवा काय नाही, मुख्य जनावर आहेत ते. काय सांगाल एवढं तुम्ही एखाद्या मालकासाठी त्याचं नाव कराय किंवा बैलांचं नाव करायसाठी तुम्ही गाडी हाणता, काय मनात काय चाललेलं असतं त्यावेळेस?
मालकाचे बी नाव होते, आपले नाव होते, सगळ्याच नाव होते नाही.
हा
त्यामुळे गाडीवर बसलं की ते आपली स्वतःची म्हणूनच हाणायची तर ड्रायव्हर तो, नाही तर मग अशी करून नाही उपयोग त्याचा, त्याची त्याची करत
हा हम्म आता नवीन ड्रायव्हरांचं काय चुकतंय
नाही. ड्रायव्हर आताच आपण त्यांचं नाही काय बोलू शकत.
म्हणजे तरी काय म्हणजे त्यांनी काय सुधारणा काय केली पाहिजे की बाबा एक नंबरात गाडी राहील?
सुधारणा पहिरं ह्या असं व्यवस्थित केलं, गाडी पळती ती ठेवल्या तर गाड्या काय नंबरात राहणार गाड्या.
हा
तसं नाही लगेच पहिरं तुम्ही आज एक करू तर दुसऱ्या दिवशी सकाळ बाहेर दुसऱ्या अड्ड्याला दुसराच होईल.
म्हणजे काय कायचं काय होते माहिती आहे का, गाड्या बाहेर जाते ते किंवा काय होते तर ड्रायव्हरांच्या बी चुका होत असतील का? आता नवीन म्हणल्यावर थोडंच
होते की ते चुका होते ते,
काय काय सुधारणा केली पाहिजे त्यांनी की बाबा अशी गाडी आहे ना तर तुम्ही कायम गाडी हम्म नाही ना मित्रांनो, ड्रायव्हरांचं कसं आहे माहिती आहे का, ड्रायव्हर असं आहे विठ्ठल ड्रायव्हर एकमेव एखाद्या लहान मुलांना पण ते उलट बोलत नाहीत किंवा त्याच्याविषयी काय बोलत नाहीत, त्यामुळे ते काय बोलणारच नाही ड्रायव्हर.
त्यांचं नाही काय बोलत, त्यांचं नाही काय बोलत.
फक्त त्यांचं म्हणणं असंच आहे मनापासून की त्यांनी पण व्यवस्थित गाडी हाकावी, जरा थोडी मागं राहिली तर ड्रायव्हर गाडी चालेल, पण एका दोरीत गाडी आली पाहिजे.
गाड्या व्यवस्थित डोक्यानं आणल्या काय नाही हो.
हाय ना?
कोण बैल माडक पडल्यावर तुम्हाला कोण येत नाही, पाच रुपयाचा बिस्किटचा पुडा घेऊन येईल, याच्या पुढे काय येत नाही.
हा,
त्यामुळे आपल्या आपण पद्धतीने हे केलं पाहिजे.
असं पण होतं का या क्षेत्रात?
कोण कोणी करते सांगायचं.
हम्म
आता एवढे दिवस विमा विमा कुठल्या कुठल्या माणसाने विमा उतरलाय? फक्त रणजित सरांना विमा उतरला, बाकी कोणी उतरला विमा?
हम्म म्हणजे विमा उतरला पाहिजे का हो? कारण तुम्ही तुमच्या जीवाची बाजी लावताय.
तुम्ही आज येताय तुमच्या जीवाची बाजीला, आता तुम्हाला बी कसं आहे परपंच आहे घरचा, तुम्ही बी केलं पाहिजे ना.
हम्म
भले स्वतः काढा पण तुम्ही केला पाहिजे ना.
हम्म
जोपर्यंत ताव आहे तोपर्यंतच माणूस जवळ करतो, ताव संपला की विषय संपला.
हा,
क्षेत्रच असं आहे.
म्हणजे जोपर्यंत तुम्ही एक नंबरात गाडी हाणताय तोपर्यंत तुम्हाला बसवणार.
हो हो तसंच असते, क्षेत्र तसं आहे.
आता जुन्यातले तुम्हाला असं गाड्या आवडलेले किंवा जुन्यातले म्हणजे त्यांच्या गाडीवर तुम्ही कायम राहिला, कायम डोक्यात तुमच्या ती गाडी राहिली किंवा तो गाडी मालक राहिला, असं कोणतं मालक होतं?
भरपूर जण आहेत आपल्याला बैलगाडी क्षेत्रात, म्हणजे कोण जेवढ्यातही बैल कोण आपल्याला मागं सर म्हणणार, जे आपल्याला हे म्हणेल ती सगळ्याच्या गाड्यात आणल्या, पण कोण आपल्याला कोण नाराज नाही आपल्याला कधी केलं.
हम्म
ह्या बैलगाडी क्षेत्रात बैल मालकाने कुठल्या नाराज नाही आपल्याला केलं.
हम्म ड्रायव्हर तुम्ही सगळ्यात मोठं बक्षीस कुठलं घेतलेलं आतापर्यंत?
बक्षीस मोठी भरपूर झाली माझी, तसं नाही सांगायचं.
तरी आठवणीतलं तुमच्या कुठलं राहिले की बाबा ही जोडी पावले कायम माझ्या स्मरणात राहिले आठवणीत?
सुरुवात थार गाडीचं प- मोठं मैदान मॅच केले ना आधी आहे सुरुवात, ती एक मोठा आहे.
हा हम्म हम्म
परत त्या ह्याच्यात पिरियडला शर्यत मुंबईत मोठी झाली, म्हणजे मोठे बक्षीस त्या त्या पिरियडला लय झाली माझ्या.
हम्म ते तुमच्या लक्षात राहणार आहे ते.
हो.
तर मित्रांनो असं ड्रायव्हरने सांगितलं, ड्रायव्हर एवढं सगळी तुम्ही माहिती सांगितली त्याबद्दल धन्यवाद.